रामकृष्ण हरी. निसर्गाच्या सानिध्यात नटलेल्या वातावरणात एकदम मस्त फ्रेश. आपण थोडी थोडी मुलाखत जाऊन जाणून घेऊया. शेजारी खळखळ वाहणारी जी नदी दिसते ती देवगंगा आहे. त्याचं पण दर्शन करतोच मी तुम्हाला थोड्या वेळानं. ती सुंदर अशी प्रतिमा, इथं पूजन केलं जातं, दररोज आरती केली जाते. इथं सध्या फक्त चार्जरची व्यवस्था फक्त एका बोर्डावरतीच आहे. आणि हे बाबा मोबाईलला राख रसोई घर आहे. इथे आम्ही आता थोड्याच वेळात स्वयंपाक पण बनवणार आहोत. आणि विश्रामसाठी थांबलेली ही परिक्रमावासी आहेत. किती परिक्रमा आहे माई आपली?
पहिलीच आहे.
कसं वाटतंय?
छान वाटते.
आता थोड्या दिवसात समजा आता तुम्ही आजारी पडलात आज, तर थोड्या दिवसात आता बघा तुम्ही तुमच्यात काहीतरी बदल दिसून येईल की माया तुम्हाला जी ताकद देणार आहे ती ताकद अनुभवल्यानंतर तुम्हाला वेगळंच फील होणार आता.
हां हां हां.
नर्मदे हर. तुमचं नाव सांगा एकदा फक्त.
नर्मदे हर. मनोरमा काळे, वडगाव धायरी, पुणे.
बरं, काय काय आलाय तुम्हाला, काय काय नाही ते.
हां, आमचा एक पहिला अनुभव म्हणजे आम्ही या बॅगा दुसरीकडे दिल्या होत्या, एका माणसं बाईजवळ दिल्या होत्या. तिने आम्हाला द संध्याकाळी आणून व्यवस्थित पोचवल्या. तिथं महाराजांनी आम्हाला चांगली आमची सोय केली. खूप घरच्यापेक्षा खूप प्रेमाने केलं आमचं. आम्ही एकादशीला मग मुक्कामाला तिथं राहिलो. ते गोविंद लाखनगिरी ला लखनगिरीला आम्ही मुक्कामाला गेलो. आमच्या बॅगा आम्ही एका गाडीत दिल्या होत्या. त्या एका मा परिक्रमवासी यांनी छान आम्हाला आणून दिल्या. आम्हाला जरा उशिरा मिळाल्यामुळे आम्हाला जरा काळजी वाटायला लागली होती, पण वेळेवर संध्याकाळी वेळेवर व्यवस्थित मिळाल्या. लखनगिरीचे गोविंद महाराज आहेत, त्यांनी आमची चांगली हां आमच्या बॅगा आम्ही पुढे एका परिक्रमवासियांबरोबर गाडीत दिल्या होत्या. आम्हाला लवकर मिळाल्या नाहीत म्हणून आम्हाला त्याची जरा काळजी वाटू लागली होती. आम्ही लखनगिरीला गोवि महाराजांच्या इथं गेलो. महाराजांनी आमची चांगली सोय केली. मुख्य समाधीला आम्हाला नेलं.
काळजी करू नका, काय पाहिजे.
काळजी करू नका, तुम्हाला काय पाहिजे, पेस्टपासून पेस्ट ब्रश काय पाहिजे तेवढं सांगा, मी सगळं पुरवतो. मुख्य समाधीचं त्यामुळे आम्हाला त्यांनी दर्शन दिलं. म्हणले आम्ही कुणाला इथं येऊन देत नाही, पण आम्हाला तुमच्या चेहऱ्याकडे बघून आम्हाला मला बरं वाटलं. झालं का?
नर्मदे हर.
बाबाजी आपण कुठून आहात?
आम्ही नाशिकवरनं पंचवटी.
नाशिक पंचवटीचे बाबा आहेत. किती परिक्रमा आहे बाबा आपली?
पहिलीच आहे.
कसं वाटतंय आत्तापर्यंत अनुभव सांगा मला.
अनुभव आता छान आहे माझ्याचा आणि व्यवस्थित माया घेऊन येते. मला एवढा एवढा त्रास झाला का पार पायाला फोड आलेले होते, पण मैयाने करून घेतलं. हळूहळू येतोय मी इथपर्यंत आलं. इथून पुढं मैया करून घेऊन जाणार.
मी नाशिकचा आहे. आमच्याबरोबर आम्ही पाच लोक होते, पण पुढे निघून गेले, बाकीचे मागे राहिले, काही काही निघून गेले पुढे. मी एकटाच होतो. मला आहे ना भरपूर लोकांनी साथ दिली. हळूहळू का होईना चला करून घेईल, मैया करून गेला सांगितलं. नंतर मग आम्ही त्यांच्याबरोबर हळूहळू मला दोन तीन बाबा भेटले, एम पीचे भेटले, शेंदवेचे भेटले बाबा. त्यांनी मग त्यांना हळूहळू हळूहळू घेऊन आले इथपर्यंत. माझे पाय जरा दुखत होते, फारच मला त्रास झाला. बडवानीला मी दोन दिवस मुक्काम होतो. नंतर मग आता परत चाललो आहे इथून पुढे. मैया करून घेईल हीच अपेक्षा.
तसं नर्मदा येतं त्यांची मुलाखत घेऊया. बाबा, तुमचं नाव सांगा एकदा पूर्ण.
माझं नाव तुकाराम कचरू जाधव.
हम्म.
मी नाऊर तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर येथील असून मी सेवानिवृत्त ग्रामसेवक आहे. एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी मी सेवानिवृत्त झालो. मी ठरवलं होतं की मला नर्मदा परिक्रमेला जायचं आहे. मी नर्मदा मातेला अतिशय हे समर्पित झालो आणि मला नर्मदा मैयाने ह्या परिक्रमेचा योग आणला. परिक्रमा करत असताना आणि शूलपाणी अभयारण्यामध्ये मला मैयाने सर्पाच्या स्वरूपात दर्शन दिलं. आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत तर विचारूच नका, मैयाने आमचं इतकं म्हणजे पालनपोषण चांगल्या प्रकारे केलं की मनात आलं की मैया एक दहा मिनिटामध्ये आम्हाला ते देत होती खाया प्यायला. आता रस्त्यामध्ये आदिवासी महिला, पुरुष, बालक पाणी घेऊन, चहा पाणी घेऊन, अन्नधान्य घेऊन आमची सेवा करत होते. अतिशय चांगलं वाटलं आणि मी तर खरं धन्यभागी झालो या प परिक्रमेने. आणि मला खात्री आहे की नर्मदा मैया माझी ही परिक्रमा पूर्ण करून घेईल आणि मीही अतिशय आनंदाने आणि उत्साहाने ही परिक्रमा चालत आहे. मी खरंच कैक जन्माचा मी धन्यभागी झालो. मला हा योग आला. नर्मदा मैयाने मला कुशीत घेतलं, मला चालवलं, माझं रात्रंदिवस पा संरक्षण करते. रात्री थकल्यानंतर मला वेगळी शक्ती देते दुसऱ्या दिवशी चालण्याची. एक दिवस असा प्रसंग आला की एका आश्रमामध्ये आसन लावण्याकरता जागाच शिल्लक राहिली नाही. मग मला उघड्यावरती आसन लावावं लागलं आणि मग मी थोडा विचार केला की अरे मैयाची मैयाच्या काहीतरी मनात आहे, म्हणून मला उघड्यावरती आसन लावण्याची संधी मिळाली. अक्षरशः त्या दिवशी मला अजिबात थंडी वाजली नाही. मी रात्रभर चार पाच वेळेस उठून नर्मदा मैयाचं मी खूप म्हणजे उपकार म्हणजे म्हणण्यापेक्षा कृपा मी सहन केली, कृपा मला लादली. ज्यांना निवारा मिळाला त्यांना थंडी वाजली, पण मला त्या दिवशी अजिबात थंडी वाजली नाही. माझ्या सम माझ्या जवळ एम पीमधले दोन माझे साथीदार आहेत ते त्या साक्षीला. अशा प्रकारचे वेगवेगळे अनुभव मला येत चाललेले आहेत आणि मी खूपच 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 धन्य झालो.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
आप कहाँ से आए हो?
कपिलेश्वर लोहारा से.
तो आपको कैसा लग रहा है परिक्रमा में?
एक नंबर लग रहा है हमको तो.
आपकी कितनी परिक्रमा है?
पहली परिक्रमा है.
अनवाणी बरं का.
अ, तर हे बाबाजी आहेत ते अनवाणी चप्प म्हणजे चप्पल न घालता अनवाणी परिक्रमा करत आहेत. ही खरी परिक्रमा असते.
नहीं, अडवाणी करूँ यहीं से वहाँ तक माई की परिक्रमा.
अ, आपको क्या क्या अनुभव आया बता दो.
सब अच्छा आनंद आया हमको तो.
चलो, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर.
नर्मदे हर.
तर अ, बाबाजी तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव दिनकर माणिक जाधव,
अ, कुठून आलात?
येवला तालुका, नाशिक जिल्हा.
तर अ, परिक्रमा कितवी आहे तुमची?
पहिली आहे.
अ, काय काय अनुभव काय वाटतात?
अनुभव काय नाही वाटत. परिक्रमा मनात एक झाली. आमची बाई आली होती आधी तीन तारखेला, ती तेरा तारखेला परत गेली. मग मी पाच तारखेला निघालो. वाटलं मग माझ्या मोठ्या मुलाने मला मनमाडला आणून घातलं, रेल्वे स्टेशनवर मनमाड स्टेशनला आणून घातलेलं आहे साडे दहा वाजता. मग तिथून मला हे ग्रामसेवक साहेब भेटले आम्हाला आणि त्यांच्या सहभागाने आमची परिक्रमा खूप आनंदात चालू आहे त्यांच्या मार्गदर्शनाला.
तर अ, जेवणामध्ये कसं असं पोट वगैरे काही आजारी पडले नाही ना अजून तुम्ही?
नाही, काही नाही आजारी. नर्मदे मायाने काहीच आम्हाला काहीच म्हणजे दुःख काही वाटून दिलं नाही आतापर्यंत.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
अ, आप कहाँ से हो बाबा जी?
मैं कपिलेश्वर लोहारा, तहसील अंजड़, जिला बड़वानी, मध्य प्रदेश से हूँ.
तो अपने परिक्रमा उठाने का क्या किस लिए उठाया है? कितना अ, परिक्रमा है अपना, पहला या दूसरा है?
मेरा ये मेरा दूसरा है और कोई परेशानी से नहीं, आनंद से है. और हर परिक्रमा में, पहली परिक्रमा भी किया मैं, बहुत आनंद आया. हर जगह सेवा मिलती है. मैया जहाँ परेशान भी नहीं कर होने देती कहीं भी, न तो अपने को कुछ दुख दर्द होता है, न कुछ नहीं होता है और आनंद ही आनंद होता है. और अकेले पहले मैं तो अकेले ही चला था, आज मेरे साथ में गांव से है और एक बाबा हमारे महाराष्ट्र से है, तुकाराम बाबा हैं, वो हमारे साथ में है. मैं अकेला जब चला था तो मुझे कुछ एहसास भी हुआ था कि मेरे साथ में कोई चल रहा है. चलते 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 मैं देखता था पीछे मुड़ के तो कोई नहीं था, वही मैया जी का सहारा था मेरे पास में. और जैसे मैं पूरी परिक्रमा होता है मेरा, नंगे पैर में चला था. होशंगाबाद से मैंने मोजे वोजे पहन रखे थे, वैसे तो मैं खुले पैर चला था, गर्मी ज़्यादा था, पैर जलने लग गए थे, मोजे वोजे पहन रखे थे. उसके बाद मैं आया आराम से, कहीं से भी कहीं तक मेरे को तकलीफ नहीं हुआ और आनंद ही आनंद रहा. और मैया जी हर परिक्रमावासी को ऐसा ही आनंद दे दे. नर्मदे.
नर्मदे हर.